Welcome to my channel Nayan Patil व्लॉगमध्ये गाईज तुमचं स्वागत आहे. तर गाईज खूप दिवसातून बनवतो ब्लॉग, तर मला टाईम पण नसतो होता जास्त, तर टाईम भेटेल तसं बनवायचा प्रयत्न करतो. तर आता वाजलेलं आहे एक, रात्रीचे 1 वाजल्यात. तर आता मी जाणार आहे शिर्डीला. तर इकडे बघा गाड्या आलेल्या आहेत शिर्डीला जायसाठी, 2 गाड्या बुक केल्यात आम्ही. तर यो बघा रोशन गायके, ए चल ना शिर्डीला, ते आलं का? तर गाईज तुम्हाला काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. बघा तर blog continue, like and subscribe करायला विसरू नका. तर या गाड्या दोन घेऊन चाललोय ना, पडग्याला एक स्विफ्ट आहे ती पण घेऊन चाललोय. 3 गाड्या आहेत, एवढी पब्लिक आहे पण ती दिसत नाही तुम्हाला, ती दाखवायची नसतं, ती डायरेक्ट टायमावर दाखवायची. तर काय होईल ते दाखवतो बघा आता कंटिन्यू. इकडे बघा, इकडे बघा, या पाणी घेऊन आले थम्सअप आप ना. यो भाई चष्मा विष्मा लावून. आता गाईच तुम्ही सांगा, रात्री कोण बघाल तर येईल का चष्मा लावल्याने? इकडे बघा
अरे भावा, त्याला स्टाईल गोइंग टू शिर्डी.
चला, 2 गाड्या बुक आहेत ना, अजून स्विफ्ट पण आहे ना.
अजून गाडी यायची आपली.
हा या 2 आहे तिथे,
येड्या तार येणार रे, तार
थार पण ना. तर गाईज दाखव तुम्हाला, बघत ब्लॉग कंटिन्यू. हा बघा श्रीकृष्णाचं मंदिर. रात्री 1 वाजले ना, आम्ही जातोय आता शिर्डीला, गोइंग टू शिर्डी. सकाळी पहाटे पोचू आम्ही दर्शनाला. तुम्हाला काय होईल ते दाखवतो. यो बघा इकडे यश पाटील आलेलं आहे.
येऊन मला 2 घंटे झाले.
तर अजून या 2 गाड्या आहेत, अजून थार येते आपली, येते ना. मग काय घेतले, कपडे घेतले का? आई सर इकडे बघा ड्रायव्हर बघा कोणाले, यश ड्रायव्हर.
ये ना बाबा.
ए भाई चालवशील ना, निघून टोक तिकडे समोर
सँडविच कुठे ये ना, या ना लवकर या ना.
घे पटकन. गाईज नवीन ड्रायव्हर आले का यो?
इकडे मार फुल, इकडे मार फुल, मार मार फुल. ते लागे.
तर गाईज इकडे बघा नारळ आहे ना फोरायला, तर 2 गाड्या आहेत आमच्या. तर ही गाडी ना अजून एक गाडी येते, तर नारळ नाही तर पहिले फोडून तुम्हाला दाखवतो. गोइंग टू काय शिर्डी. चला माझा. तर इकडे बघा नारळ फोडून लावल्या गाड्यांना, 2 गाड्या द्या. तर हे बाई दोघं होऊन राहिल्यात तिकडे बघा कसं
एकदा
फोरा ना पटकन.
वर्षा
यो ब्रिज वर चालले, गोवा ब्रिज वर चालले तुम्ही जा.
आता गोल फिरव एकदा आता.
ए इकडे बघ, हे गोवा ब्रिज वर चालले मोठं फिरायला चालले ना शिर्डीला ना.
घेते ना एकदा.
एक्याने डावक्या दम भरला नाही, काहीच एक्याने डावक्या दम भरला नाही, एक्याने उजव्या दम पण फुटला एक्याला पण नाही. एक डावक्या दम भरतं ना, एक उजव्या दम भरतं, कसं व्हायचा?
फोडण्याचीच मजा असते येड्या.
गाईज आता आम्ही निघतो, तिकडे गेल्यावर दाखवतो, कंटिन्यू करत राहा. चला मग आता. तो गाईज इथे आम्ही पहाटे 6 वाजता पोचलेले. तर आम्ही रूममध्ये आलेले, तर कपडे वपडे चेंज केले, म्हणजे मी नाही केलं, मी तेच घातले, तयार बियार केले. तर इकडे बघा यांना दाखवतो मी. हे चला ना पटापट, किती टाइम करता? चला दर्शना
माझा लगीन करत
घ्यायला थांब का? चल रे पटकन, बॅग घेऊन कुठं आले? कॉलेजला आले काय?
तो बाबा इथं.
ये भाई बघा
ठीक आहे, आपल्याकडे आहे ना, त्यात ठेव ना.
मोबाईल बिबाईल पण इथंच ठेवा मग.
प्राचीताई.
मोबाईल का? चल ना घेऊन.
तिथं मंदिर.
तर इकडे बघा आता आम्ही चाललेलो आहे दर्शनाला. हे भाई तयार झालेत. गाईचं इकडे पाणी पडायला लागलेलं आहे, चिमचिम पाणी पण पडतो इकडे बघा, वरती पाणी पडतो, तुम्हाला दिसणार नाही बंद. तर चिमचिम पाणी पडतो. आता थोड्याच वेळात निघू आता आम्ही दर्शनाला. तर रेडी झालेला आहे. तर बघा ब्लॉग कंटिन्यू, लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू. तर काही मंदिरात मोबाईल अलाउड नाही, तर त्याच्यामुळे साईबाबांचं दर्शन तुम्हाला दाखवता नाही येणार. तर पण काय होईल ते दाखवचा प्रयत्न करतो. बघा तर ब्लॉग कंटिन्यू. हनुमान मंदिर आईचं दर्शन घेतलेलं आहे, तर तुम्हाला दाखवता नाही आलं. इकडं प्रसाद पण घेतला. तर इकडे बाई फोटो काढतात. हा मंदिर साईबाबाचा, हा मंदिर साईबाबाचा. रोशन कुठं आले?
चालू करा.
प्रसाद घेतला. तर गाई साईबाबाचं मंदिर बघा, ही मूर्ती आहे, इथूनच दाखवतो. नाही फोटो काढतात. तर काय होईल ते दाखवतो, बघा ब्लॉग कंटिन्यू. याच्या इथं फोटो काढून जीव चालले, नाही तर माझ्या हातात इकडे बघा पिशव्या दिल्या. तर यो बाई, तुम्ही काढला रोशन? काढ ना पटकन. तर काय साईबाबाची मूर्ती बघा ना, हे फोटो शूट वाले इकडे बघा गाईच. हे जा ना पटकन काढा ना रे, टाइमपास करता. गाईच तर आता तिकडे फोटो काढून झाले, आता तिकडे जातो. तर दाखवतो मग काय ब्लॉग कंटिन्यू. इकडे बघा दुकानं कशी आहेत. हा मंदिर, तर मंदिरामध्ये फोटो अलाउड नाही, तर मोबाईल ठेवलेला आम्ही बाजूला, तर त्याच्यामुळे फोटो दाखवता नाही आलोय. तर दाखवतो मग काय होईल ते, बघत ब्लॉग कंटिन्यू.
इकडे बघा साईबाबाची मूर्ती. इकडे पाणी पडला गाईच, गाईच इकडे पाणी पडला तर पूर्णपणे चिकट चिकट झाले.
इकडे जास्त रात्रीपासून पाणी पडले, तुम्ही झोपलेलं.
रात्रीपासून पाणी पडले पण आम्ही झोपलेलो, ते तुम्हाला दाखवता नाही आलं. इकडं मूर्ती.
तीन चार जितके करे जिंकले.
तर आता इथे येऊन फोटोशूट चालू आहे यांचा, तर दाखव तुम्हाला काय होईल ते बघा ब्लॉग कंटिन्यू. इकडे बघा मूर्ती. यो बाई मोबाईल मध्ये ए आता तरी नको बोलू रोशन, आता तरी सर. तो बघ आईच पोरीशा बोलतो आता पण इथं आले कुठं ना काय करतं काय. हे बघा तो गेले तसा तसंच गेले. इकडे फोटोशूट चालू आहे यांचं. इकडे बघा चिखलात वागले, बुटाची वाट लागले.
ए यश, इथं फोटो काढ इथं. तू मधील बस, मी फोटो काढतो. ये.
ए बस बघला फोटो बघ कुठे काढायला गेले. घेतला ना जिद्द ना सोडली झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली
भारी फोटो येतो.
आणि टाकलो मी. इकडे बघ कसं काय करतो आलो तो. इकडे बघ आहेच युट्यूबला फेमस झाला. पिशव्या बघा किती आहेत वाट्या, सगळ्या लाडू घेतलेत, मी पण घेतले बघा. तर गाईज इकडं प्रसाद घेतलेला आहे, तर काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो, बघत ब्लॉग कंटिन्यू. तर इथे आता आम्ही फोटो काढतो. इकडे बघा हे ऐकतच नाही, नुसतं फोटोच काढून जीव चालले यांचा.
असा असा.
हे आमचे साडू आहेत, शिर्डीचे साडू. साडू इकडे बघा ना, ओ साडू रागावलेत साडू, तर लाडू भेटले ना म्हणून.
हे बघा, खूप सारे लाडू आहेत.
आ
लाडू
तर गाईज बघा तर blog continue, like and subscribe करा.
5-5 रुपये निकाल के भी 30 रुपये हो.
गाईच इकडं 80 के येत नाही काहीच. तर आता आम्ही निघतोय, तर काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो, बघत ब्लॉग कंटिन्यू. तर इकडे बघा हे दोघं पण पिशव्या भरून चालवले ते परसाद.
भावा, पैसे दिले ना तवर.
त्या पण झाला आपला डायलॉग बोल मग.
मग काढे. आवरा सस्ता आहे काय?
त्या पण झाला ना. यावी इथं फोटोशूट करायला थांबल्यात तिकडे ना, तिघ तिघ जण पुढे गेलेत.
दिसतंय.
काहीच इथं गाड्या थांबलेल्या, ट्रक पलटी झाली, तुम्हाला दाखवतो थांबा.
झाले बघ कसे नाव.
ते बघा गाईच कशी ट्रक,
अरे काढलं बाहेर. कारला ना माझ्या.
गाईच बघा कशी ट्रक पलटी आली.
तारा होत्या तुझ्या बहिणी.
हे बघा कशा तारा होत्या.
हे बघ गाईज, गाईज पूर्ण पलटी झाली.
आपला पिक्चर जाऊन दे आता.
पिक्चर बरोबर आली. गाईज पूर्ण पलटी झालेली, तर आम्हाला थांबवलेली गाडी साईडला गेली, आम्हाला जायला सांगितला.
टेलर बाकी
ते कमेंट करून नक्की सांगा, लाईक अँड सबस्क्राईब करा.
ते बोलत.
I love you guys. Blog आवडला तर कमेंट करा. सो गाईज, तर कसा वाटला ब्लॉग तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता जस्ट आलेला आहे आणि फ्रेश बीच झालो आहे. तर गाईज, तर अजून तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये, तर ट्रक पलटी झालेली, तर त्याच्यामुळे आम्हाला रस्ता बंद होता तिथे ना, तिथली व्हिडिओ नीट काढता आली नाही, तर मी गाडीमध्ये बसून काढली ती व्हिडिओ. बघितला असेल, नक्कीच बघितला असेल तर कमेंट नक्कीच करा, लाईक अँड सबस्क्राईब करा विसरू नका. आवडला असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. चल मग आता बाय, भेट.